श्री स्वामी समर्थ. तुळशीची माळ जपताना किंवा घालताना घ्या या गोष्टी लक्षात. नमस्कार, श्री स्वामी समर्थ मंडळी. आपल्या देशातही तुळशीची माळ जपणं आणि घालणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. मात्र असं असलं तरी तुळशीची माळ घालणं किंवा जपणं याचे काही नियम सांगितले गेले आहेत. तुळस या वनस्पतीला जसे आयुर्वेदात मानाचे स्थान आहे, तसे तुळशीच्या माळेलाही अत्यंत महत्त्व प्राप्त झाले आहे. अगदी वारकरी संप्रदायात तर तुळशीची माळ घालणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. वारकऱ्यांची प्रिय देवता म्हणजे पांडुरंग अर्थात विठ्ठल. तुळशी माळ गळा कर ठेवूनी कटी ही त्या विठ्ठलाची ओळख. त्यामुळेच वारकरी संप्रदायात तुळशी माळेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकदा गळ्यात तुळशीची माळ घातली की तो वारकरी शाकाहाराचा अवलंब करत मुखी विठ्ठलाचं नाव स्मरण करत आपलं आयुष्य जगतो. आपल्या देशातही तुळशीची माळ जपणं किंवा घालणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. मात्र असं असलं तरी तुळशीची माळ घालणं किंवा जपणं याचे काही नियम सांगितले गेले आहेत. या नियमांचे पालन करून तुळशीची माळ धारण करून जप केल्याने सुखसमृद्धी वाढते तसेच धनप्राप्ती होते. ज्योतिषशास्त्रात याचे कोणते नियम सांगितले आहेत ते जाणून घेऊयात. काय आहे तुळशीचे माळ घालण्याचे नियम? तुळशीची माळ घातल्याने शांती मिळते, यासोबतच आत्माही शुद्ध होतो. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ धारण केल्याने कुंडलीत बुध आणि गुरुची स्थिती मजबूत होते. कशी घालावी तुळशीची माळ? अगदी छान आंघोळ करा. तुळशीच्या माळेलाही गंगाजलात धुवून घ्या. मग ही तुळशीची माळ गळ्यात घाला. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुळशीची माळ भगवान विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे ही माळ गळ्यात घातली की भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो अशी मान्यता आहे.
जी व्यक्ती तुळशीची माळ गळ्यात घालते त्या व्यक्तीने शुद्ध अन्न खावे. तुळशीची माळ घालणाऱ्याने मांसाहार किंवा अल्कोहोलचे सेवन करू नये. एकदा तुळशीची माळ गळ्यात घातल्यावर ती काढू नये. काय आहे तुळशीची माळ जपण्याचे नियम? तुळशीची माळ जपमाळ घालण्यासाठी आपण जप करण्याची या दोन्ही वेगवेगळ्या असाव्यात. तुम्ही जी तुळशीची माळ जपत असाल ती परिधान करू नये. जपमाळ जप केल्यानंतर स्वच्छ कपड्याने झाकून ठेवा. तुळशीच्या माळेत 108 मणी असावेत. तुळशीच्या माळेवर दोन प्रकार आहेत. तुळशीच्या माळा दोन प्रकारच्या असतात, क्षमा तुळशी आणि रमा तुळशी. मान्यतेनुसार क्षमा तुळशीची माळ धारण केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि मनाला शांती मिळते. यासोबतच आर्थिक फायदाही होतो. दुसरीकडे रमा तुळशीची माळ घातल्याने आत्मविश्वास आणि एकाग्रता वाढते असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीची माळ धारण केल्याने घरात सुखसमृद्धी येते आणि घरातील वातावरणही चांगले राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. श्री स्वामी समर्थ.